Hadgaon शहरातील डॉक्टर पृथ्वीराज घनाते यांच्या शिल्पा क्लिनिकला आज नुकतेच 50 वर्ष पूर्ण झाले असून रुग्णांची अखंड सेवा करत आज 51व्या वर्षात हे रुग्णालय पदार्पण करीत आहे. आपल्या आईवडिलांच्या प्रतिमेचे पूजन करून, पुष्पहार अर्पण करून आज रुग्णालयात छोटेखानी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या निमित्ताने आज ज्येष्ठ नागरिकांची, रुग्णांची मोफत तपासणी करण्यात आली. याला चांगला प्रतिसाद मिळाला. डॉक्टर घनाते यांनी रुग्णांची सेवा करताना एखाद्या रुग्णास जर गरज असेल तरच त्यास नांदेडला पाठवायचे. अनेक रुग्णांना त्यांनी इथेच बरे करून आजारमुक्त केले आहे, हे येथे विशेष उल्लेखनीय आहे. डॉक्टर यांनी लिहून दिलेलीच औषधी रुग्णाने मेडिकलमधून घ्यावी. एखाद्या रुग्णांची औषधी दुसऱ्या रुग्णाने आजारसारखं वाटत असलं तरी मनाने घेऊ नये, तब्येत तपासूनच औषधी घ्यावी असा त्यांचा कटाक्ष असे. आज अनेक मान्यवरांनी डॉक्टर पृथ्वीराज घनाते यांची भेट घेऊन रुग्णांची सेवा करण्यासाठी, त्यांना उत्तम आरोग्य व दीर्घायुष्य लाभो यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. AS news महाराष्ट्राकरिता नांदेड हदगाव येथून प्रतिनिधी भगवान कदम.